राजवंत जे आहेत सुरेश जैन यांनी आमच्याकडे तक्रार दिली की त्यांच्या दुकानामध्ये अं दागिऱ्यांचा अपहार झालेला दा आहे तर प्रथम दर्शनने त्यांनी जो संशय येतो आरोपी आमच्याकडे व्यक्त केला होता की राहुल मेहता जो त्यांच्याकडे कामाला आहे आप याच्यामध्ये आपला संशय आहे तर त्या दृष्टीने आम्ही तपास केलेला आहे आणि आरोपीला आमचे जे डीबी स्टाफ आणि ऑफिसर आहे त्यांनी तात्त्रिक तपासाच्या आधारे आणि गोपनीय माहितीच्या आधारे त्याला मीरा रोड इथून अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून नऊशे ग्रॅम इतका मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे आपल्या टीमची कामगिरी होती आणि किती दिवस किती रुपयांचा हा मुद्देमाल आहे याच्यामध्ये सोन्याचे चैन सोन्याचे हार बाजूबंद आणि कर्णफुले तो हा याचा त्यांनी अपहार केलेला आहे आणि याच्यामध्ये आमच्या टीमने त्याच जो तांत्रिक मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या आधारे त्याला अटक केलेली आहे तर तो आरोपी आहे तो मोबाईल वापरत नव्हता म्हणून त्याने आहे वायफाय किंवा सोशल मीडियाचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला थोडं जास्त कष्ट घ्यावे लागले मोबाईल बंद असल्यामुळे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आमच्या स्टाफने खूप चांगले काम केले ज्वेलर यांच्या दुकानामधून त्यांचा विश्वासू नोकर होता त्यांनी जवळजवळ सोळाशे ग्रॅम सोनंचा अपहार केला होता तो त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नवपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत तक्रार दिली तपासामध्ये आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं तो मूळचा राजस्थानचा आहे पण गेले काही वर्षापासून नवपाड्यात राहत आहे आणि त्याच्याकडनं नऊशे ग्रॅमचं सोनं आम्ही रिकवर केलेलं आहे आत्तापर्यंत त्याची पी सी तीस तारखेपर्यंत आहे आणि तपास अजून सुरू आहे कशा काय प्रकारच्या चोरी करतो हां कशा कशाप्रकारे हा दुकानातून चोरी करतो चोरी त्याच्याकडे स्टॉक पूर्ण असायचा स्टॉक असतो म्हणजे तो स्टॉक त्यांची तिजोरीत ठेवावा लागतो दर संध्याकाळी गेल्यानंतर आणि तो चेक करून दुसऱ्या दिवशी मालकाला ओके ऐका हा रिपोर्ट द्यावा लागतो हा रिपोर्ट कमी जरी असला तरी ओके म्हणूनच देत होता आणि मालकाचा त्याच्यावर विश्वास होता त्यामुळे त्यांनी तो स्वतःहून जरी चेक केला नव्हता पण ज्या दिवशी आठ तारखेला तो कामावर आला नाही दुसऱ्या सेल्समनला त्याचा चार्ज दिला होता गिरायक होतो त्यामुळे त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस स्टॉक बघितला त्याला तो कमी आढळला आणि त्यांनी मग मालकाला सांगितलं की हा स्टॉक कमी आहे त्यानंतर त्यांनी पूर्ण स्टॉकचा आढावा घेतल्यावर तेवढ्या काम पूर्ण केल्याचं त्यांच्या लक्षात सर कधीपासून हा चोरी करू होता थोडी थोडी करून साधारण नोव्हेंबर नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर ते वीसपासून तो चोरी करतो अच्छा नाही